अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असे मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार चोवीस हे वर्ष बघता बघता संपलेलं आहे आणि आता आठच दिवस राहिलेले आहेत दोन हजार चोवीस वर्ष संपायला आणि दोन हजार पंचवीस वर्ष याचं आगमन होणार आहे. आणि ह्या दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. पहिला सगळ्यात ह्या वर्षी दोन हजार पंचवीसला तुम्हाला जे कॅलेंडर वापरायचे आहे ते कोणतं असावं, कसं असावं आणि कोणत्या दिशेला लावावं याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. आपण काय करतो बघा, कॅलेंडर आणतो आणि आपल्या घरामध्ये कुठेही अडकवतो, जिथे आपल्याला जागा मिळेल तर तिथे, मग दरवाजाच्या मागे असू दे किंवा आपल्याला कुलूप किल्ली अडकवायचं जे असतं त्याला असू दे किंवा एखादा खिळा कुठं दिसेल तिथे आपण अडकवतो. पण योग्य दिशेला योग्य ठिकाणी कॅलेंडर जर अडकवलं तर त्याचे फायदे आपल्याला नक्कीच होतात. कारण कॅलेंडरमध्ये आपण मुहूर्त, वेळ, जे काय आहे, तिथी हे सगळं बघत असतो. त्यामुळं योग्य ठिकाणी कॅलेंडर लावलं पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा कॅलेंडर कसं असावं बघा. कॅलेंडर जे आहे ते तुम्ही <clears throat> सफेद कलरचं किंवा सोनेरी कलरचं अशा पद्धतीचं आणा, कारण त्यामुळं तुमच्या घरामध्ये शुभ घटना घडतील. दुसरी गोष्ट, जे म्हणजे हिंस्त्र प्राणी किंवा जे काय म्हणजे असं नकारात्मक गोष्टी असणाऱ्या किंवा एखादा असं लढाईचं असणारं किंवा वाघ किं किंकाळ्या देतील अशा गोष्टी असणारं कॅलेंडर तुम्ही कधीच आणू नका. त्यामुळं तुमच्या घरामध्ये नकारात्मकता वाढते. कॅलेंडर जे आहे ते देवाचा फोटो असावा किंवा तुमच्या तुमचे फोटो असलेलं तयार करून घेतलेलं चालेल किंवा <clears throat> एखाद्या निसर्गरम्य वातावरणाचं, झाडांचं सुंदर असं किंवा सूर्य उगवतेला अशी जी कॅलेंडर आहे ते तुम्ही आणला तरी चालेल. सगळ्यात महत्त्वाचं जे महालक्ष्मी दिनदर्शिका असते ती आणा, सगळ्यात उत्तम. त्यामध्ये सगळी माहिती व्यवस्थित आणि अचूक पद्धतीनं दिलेली असते, त्यामुळे ते कॅलेंडर आणला तर खूप उत्तम. दक्षिण भिंतीला कधीच कॅलेंडर लावायचं नाही, कारण ज्या वेळेला दक्षिण भिंतीला आपण कॅलेंडर लावतो त्यावेळेला दक्षिण दिशेला तोंड करून आपण त्यातलं तिथी म्हणा, मुहूर्त म्हणा किंवा तारीख जे काय ते वाचत असतो आणि त्यामुळं आपलं तोंड दक्षिणेला झालं तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता घडणं, वाईट गोष्टी घडणं ह्या गोष्टी घडत असतात. कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे, त्यामुळं दक्षिण दिशेला बिलकुल तुम्ही कॅलेंडर लावायचं. पश्चिम दिशेच्या भिंतीला जर तुम्ही कॅलेंडर लावलं तर तुमच्या घरामध्ये सकारात्मकता, लक्ष्मी प्राप्ती, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते. तुम्ही पश्चिम भिंतीला कॅलेंडर लावू शकता. पूर्व भिंतीला सुद्धा तुम्ही कॅलेंडर लावू शकता, पण दरवाजाच्या बाजूला, दरवाजाला अजिबात लावायचं नाही, दरवाजाच्या जवळ लावायचं नाही. पूर्व भिंतीला तुम्ही दरवाजापासून एक चार पाच फूट अंतर सोडून तुम्ही लावू शकता, कारण पूर्व भिंत पूर्व दिशा ही उगवती दिशा आहे. त्यामुळं आपण पूर्व दिशेच्या भिंतीला कॅलेंडर लावलं तर आपल्या घरामध्ये नेहमी चांगल्या गोष्टी घडतील, नेहमी आपल्या घरामध्ये सूर्याप्रमाणे तेजोमय गोष्टी आपल्याला आपल्या आयुष्यात निर्माण व्हायला सुरू होईल. त्यानंतर बघा, उत्तर दिशा सगळ्यात शुभ. ह्या उत्तर दिशेला जर तुम्ही कॅलेंडर लावलं तर उत्तर दिशेच्या भिंतीला कॅलेंडर लावलं तर तुमच्या व्यवसायात ज्या अडचणी आहेत त्या दूर होईल, व्यवसाय व्यवस्थित चालेल, व्यवसाय वाढेल किंवा व्यवसाय तुम्ही नवीन सुरू करणार असेल तर त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश येईल. हे तुम्ही चार नियम जर पाळले तर तुमच्या आयुष्यात कधीही कुठल्या गोष्टीची अडचण येणार नाही. त्यामुळं आणि जुनं कॅलेंडर आहे त्याच्यावरती सुद्धा तुम्ही नवीन कॅलेंडर लावायचं नाही. बघा, आपल्याला सवय असते जुनं कॅलेंडर आहे त्याच्यावरतीच आणून दुसरं कॅलेंडर अडकवायचं. बेडरूमच्या दरवाजाच्या मागे आपण कपडे अडकवायला, टॉवेल अडकवायला जे हँगर अडकवलेलं असतो त्यालाच आपण कॅलेंडर अडकवतो. तसं बिलकुल करू नका. दरवाजाच्या मागे तर बिलकुल तुम्ही कॅलेंडर अडकवायचं नाही. जुनं कॅलेंडर तुम्ही योग्य ठिकाणी योग्य पद्धतीनं तुम्ही ते विसर्जित करा किंवा सोडून द्या. कुठेही कॅलेंडर टाकू नका. जर तुमचं कॅलेंडर आणलं, काही अचानक फाटलं तर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येण्याची शक्यता असते, वाईट गोष्टी घडण्याची शक्यता असते. त्यामुळं फाटलेलं कॅलेंडरसुद्धा तुम्ही घरामध्ये ठेवायचं नाही. अशा पद्धतीनं तुम्ही दोन हजार पंचवीसला कॅलेंडर हे व्यवस्थित योग्य दिशेला लावा. घड्याळ जसं आपल्या मोबाईलमध्ये जरी घड्याळाचं टायमिंग असलं, वेळेचं टायमिंग असलं तरीसुद्धा आपण आपल्या घरामध्ये घड्याळ जसं आणतो तसं प्रत्येकानं छोटं का होईना कॅलेंडर आपल्या घरामध्ये ठेवलं पाहिजे. कारण कॅलेंडर ज्या घरामध्ये आहे, घरामध्ये कॅलेंडर असणं शुभ मानलं जातं. आणि हे कॅलेंडर तुम्ही नक्की घेऊन या. सोनेरी किंवा राखाडी किंवा व्हाईट कलरचं कॅलेंडर आणला तर तुमच्या आयुष्यात खूप सुख, शांती, समाधान येईल. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.